मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार.
काय कुणाला घेऊन आलातच मित्रांनो?
बोला.
बोला आलाय बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. कसं काय पायरा कोणासोबत असणार आहे?
सौरभ ड्रायव्हरचा चकमक ढवळचा.
बर, चकमक चकमक आणि बोला पळणार आहेत मित्रांनो आज. गट वगैरे काय काय आलं का नाही?
नाही अजून अजून निघते.
बर बर,
गेले अमरशेठ ड्रायव्हर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, अं, गाव कोणतं दादा?
आमचं गाव होबलवाडी.
बरं, आज कोणतं वासरू आणलंय काय?
माणिक आणलाय.
माणिक आलाय मित्रांनो उबाळवाडीचं. कसं नियोजन काय?
नियोजन चांगलं आहे.
बर, कुठलं?
उंबरड्या सोन्या आहे. उंबरड्याचा सोन्या.
उंबर्डेचा सोने. अरे वा, चालतंय, शुभेच्छा दादा. नमस्कार, नाव काय आहे बैलाचं? काय फिल्टर. गाव कोणतं? सदाशिवनगरचा फिल्टर आला मित्रांनो. काय फायनलचे भरपूर नंबर दिसत आहेत, भरपूर मैदान झालेत वाटते या चालू सीझनला. बाहेर बर, कोणत्या खांदी पळतो? दोन्ही खांदी. आज कोणासोबत पळणार आहे? बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. नाव काय वासराचं?
गजा.
गजा. गाव कोणतं?
डोंबाळवाडी.
डोंबाळवाडीकरांचा गजा आलाय बघा. आता किती महिन्याचं आहे? तिसरं महिना. पहिलंच मैदान आहे का पळवलं?
मैदान तिसरा.
बर बर बर. कसं नियोजन, पायरा वगैरे काय?
नियोजन आहे महबूब घातला.
कुठलं?
हायकोर्टला सस्तेवाडी.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. मग ह्याचं नाव काय? बादल. तुमचंच आहे का? बर बर.
नमस्ते.
अं, गाव कोणतं तुमचं?
आपसिंगे.
बरं, आज कोणता वासरू आणलाय, बैल आणलाय काय?
अं, बैल आणलाय या बनवडीच्या सरांना दिलाय.
बर बर बर.
अं, आपला सुंदर आणलाय.
नाव काय त्याचं? सुंदर.
सुंदर. हम्म.
बर बर बर. आज अं, पायरा कुठलं?
अं, बनवडीच्या सरांचा आदत खोंड आहे.
बनवडीचं. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, टेंटच टाकलाय बघा मैदानामध्ये. मुक्कामी होते काय बैलगाडी मालकांनी टेंट टाकून विश्रांती घेत होते काल रात्रभर.
नमस्कार.
नाव काय आपलं?
तानाजी यादव शिरगावकर.
गाव कोण? शिरगावकर. बरं, आज कोणती बैल आणलेत काय?
पाली पाली हा, आज अं, आमचा घरचा मनसूर म्हणून आणलाय.
मनसूर. आणि पलीकडचं?
तो अंजीर आहे वडीचा.
अंजीर. बर बर. कसं नियोजन वगैरे काय, पायरा वगैरे काय?
पायरा ते मुंबईच्या सचिन अं, संतोष शेठ गरत यांच्या संग आहे.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
ओंकार तरंगे.
गाव कोणतं?
इंदापूर.
बरं, आज कोणतं बैल आणलाय काय वासरू?
शंभू आणि भैरव.
मित्रांनो, शंभू नावाचं वासरू आलाय. ह्याचं नाव काय?
भैरव.
भैरव. गाव कोणतं?
संसद.
बर बर. आज कसं आहे, एक घरची जोडी पळणार आहे?
नाही नाही, वेगळा आहे. बोरीतला आणि संसद मधला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, निमगाव केतकीचा शंभू पण आला बघा. बरंच लांब आला दादा. किती किलोमीटर साधारणतः?
एकशे पंचवीस किलोमीटर बारामतीच येते ना? बर बर. कसं नियोजन शंभूचं वगैरे काय? किती महिन्याचं आहे व- अं, वासरू कसं? वीस महिन्याचं. बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून काय?
आज आहे अपेक्षा गुलालाची.
बर बर. पेडगावची रंगीत तालीम पेडगावला पळणार ना? बर बर, चला. अं, मित्रांनो, प्रसिद्ध जॉकी म्हणजे सोमादादा भेटलेला आहे आपल्याला.
नाही आमचं.
सोमादादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
आज लखनला.
मित्रांनो, लखन आलेला आहे बघा सोमा ड्रायव्हर यांचं. कसं नियोजन वगैरे काय आज?
नियोजन चांगलं आहे आज, गाड्या राहायसारखं नियोजन शंभर टक्के.
बर बर. कमी दिसतंय आजकाल मैदानमध्ये काय?
आज थोडंसं घराचं काम चालल्यामुळे थोडंसं मैदानात व्हायचं कमीच होतं, कारण की माणूस लागत होता ना, भाऊ मुंबईला असल्यामुळं मग थांबायला लागत होतं.
बर बर बर. आम्हाला लाडू खायला कधी बोलवते?
लाडू खायला बोललो की तुम्हाला शंभर टक्के बोललो.
बर. कसं नियोजन असणार लखनचं आज?
नियोजन आज चांगलं पाहिलं आहे, वासरू वासरू पण चांगलं पळत आहे, शंभर टक्के गाडी आज राहील, विश्वास आहे शंभर टक्के.
बर बर. म्हणजे विश्वास आहे आज. पेडगावची रंगीत तालीम, पेडगाव पूर्वीचं आदतचं मोठं मैदान.
तयारी पेडगावची, पेडगावच्या ताल म्हणजे मैदानासाठी शंभर टक्के आपण नियोजन चांगलंच केलेलं आहे.
बर बर.
शंभर टक्के वा बैला संघ चांगला वासरू असेल किंवा पायरा पण चांगलाच असेल.
कोणत्या खांदी पळते?
दोन्ही खांदी पब्लिकला पण पळतो, चार खांदीचा बैल आहे आपला.
दोन्ही खांदी. बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकेडॉन पण दाखल झालाय बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये.
नमस्कार, Good morning.
Good morning. काय म्हणताय आज अं, बक्याला घेऊन आलात?
हो.
बर बर बर. कसं वाटतंय, फाटी वगैरे पाहून आला का?
हा, चांगली आहे बाकी.
बर बर. काल मुक्कामीच होता इथे?
नाही, सकाळी आलो.
अं, सकाळी आलं का? बर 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 बर.
बैल जरा आजारी होता त्यामुळे.
आता आहे व्यवस्थित तब्येत?
हो, थोडासा तो चांगला होता.
बर बर बर. काय पेडगावला दहा दिवस राहिलेत आता फक्त.
हो, राहिलं तर आता काय, थोडं बैल काल लंगत होता परवा, त्यामुळं काही काढला नाही, पण मग थोडं काल चालवल्या परत चालायला लागला.
बर बर बर
ते मोन्याने नियोजन केलं होतं, तर मग आज आलो बैल घेऊन.
बर बर. अं, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
धन्यवाद.
आणि अं, नक्कीच एक गॅप नंतर काढल्यामुळे उकरायला पण लागलाय आज.
आणि बैलाच्या जेव्हा म्हणजे इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा बैल काहीतरी करून दाखवतो.
बरोबर. आज अं, कसं नियोजन असू शकते काय?
आणि नाही आज, अं, आपला मोन्या मित्र आहे, अं, त्यांनी नियोजन केलंय.
हं. बर.
अं, संभाजीनगरचं वासरू आहे आदत.
बर बर. अं, मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचं वासरू आहे आणि बाक्या पळताना आज आपल्याला दिसणार आहे. शुभेच्छा मोहिल शेठ, धन्यवाद.
धन्यवाद.
पुणेकरांचा रतन सुद्धा दाखल झाला मित्रांनो या गुरसाईच्या आदतच्या मैदानात. मित्रांनो, शिरसवडीचा राम सुद्धा आलाय बघा या अं, गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय? चंदर. एकाच अं, कासऱ्यावर बांधलंय. शांत आहे काय? बर बर. पळायला कसं आहे? कोणत्या खांदी पळतो? दोन्ही खांदी पळतो. अरे वा. किती महिन्याचं वासरू?
नऊ दहा महिन्याचं आहे. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. देवा सुद्धा आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? हरण्या. गाव कोणतं? भूषणगडवरून दोन्ही बैल आलेत. घरचीच आहेत दोन्ही? बरं बरं. कसं नियोजन आज, पायरा वगैरे कुठला?
आज लाडू संघ आहे, लाडू राजापूरचा.
अरे वा, चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गट वगैरे काय काय आला नाही ना?
गट अजून चालू आहे का?
बर बर बर, चला. मेहबूबा आठ हजार एक पण दाखल झाला बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. मित्रांनो, छोटा बकासूर पण आलाय बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. गाव कोणतं दादा? फलटण. काय म्हणताय आज कसं नियोजन वगैरे कसं असणार काय?
हा इथलाच बैल आहे गावचा.
इथलंच. बर बर. सेम बकासूरवाणी दिसतोय हा? किती महिन्याचं आहे?
अजून दोन वर्ष आता ह्याला होतील बेंद्राला.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा दादा. मित्रांनो, विसापूरचा कार्तिक सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. अलर्ट आहे एकदम, म्हणजे लगेच कानटव करतोय कोण आलं.
माणसाचा अलर्जी असल्या म्हणजे बाहेरचं.
बरोबर, तसं करंटच वासरू पाहिजे हा, त्याशिवाय उपयोग नाही.
हा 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 पहिल्यापासून.
किती महिन्याचं आता?
आता आहे चौदा महिन्याचा.
चौदा महिन्याचं. अरे वा, आज कोणासोबत पळणार आहे?
काय ते आहे नाही आपल्याला ड्रायव्हरचं सगळं नियोजन आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पक्ष सुद्धा आलाय बघा या आदतच्या मैदानामध्ये गुरसाईच्या. गाव कोणतं?
नेवरी.
नेवरीचा पक्षा. मस्त आहे वासरू. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय याचं? त्यांचं आहे का? सिस्टीम पण आलाय बघा वडकीकरांचा या आदतच्या गुरसाईच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
घरचीच गाडी.
नाव काय याचं?
त्याचं सामान त्याचं लाग.
संभा आणि लक्षा. आज घरची गाडी पळणार आहे. बर बर. आज अं, पेडगावची काय रंगीत तालीम?
रंगीत तालीम चालली आता. ह्या गाडीचा घरच्याच गाडीचं बारा तेरा फायनल झालते आता सलग.
अरे वा, म्हणजे अं, सलग बारा तेरा फायनलचा गुलाल घेतलाय जोडीने.
त्याच्यामुळे आपलं घरचीच गाडी. हो हो चालेल, हो हो.
काय वैशिष्ट्य काय जाणवतं जोडीची काय?
काय वैशिष्ट्य, दोन्ही खांदी कडने दोन्ही पळते ते. कडन आले तरी काय अडचण येत नाही, काय नाही.
हा हा, बर बर बर.
महत्वाचं कडेचं वैशिष्ट्य आहे, कडन आले तरी गाडी पळते.
कोणत्या गांधी पोहतो?
हा दोन्ही खांदी बाहेर तो बी दोन्ही खांदी पळतो.
बर. आणि स्वतः ड्रायव्हिंगला तुम्हीच असताय, त्यामुळे काय विषयच नाही.
हो, स्वतः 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 मी. हो, धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आंबकरांचा अंजीर सुद्धा आलाय बघा या अ, गुरसाईच्या मैदानामध्ये. आणि शेणवडीचा धोनी पण आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. कसं बघतोय बघा. आ, नाव काय आपलं?
शांतनु भरतरवाडी.
गाव कोणतं?
भरतरवाडी कोराळ्यातली बैल आहेत.
बर बर. नाव काय याचं?
शिरपा.
शिरपान. पलीकडचं एल पी. किती महिन्याचे वासर काय?
आता तेरा महिन्यात आणि ते चौदा महिन्यात.
तेरा महिन्याचा. हा चौदा महिन्याचा. अरे वा, उलट दिसतंय जरा. <laughs> म्हणजे तो मोठा वाटतंय, सॉरी हा मोठा वाटतोय पण हा बारीक वाटतोय, पण उलट आहे काम. तेरा चौदा महिन्याचं आहे. कसं काय नियोजन वगैरे काय, पायरा वगैरे काय?
बाहेर आमच्या गावातलीच गाडी, त्यामुळे काय विषय.
बर बर बर. पहिल्या पहिलंच मैदान काय यांचं का पडलाय?
पळलाय.
पडलाय. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.